आपणा सर्वांचे परिचित थोपटे सर यांच्या हस्ते या ठिकाणी हा समारंभ संपन्न होत आहे. सुस्वागतम, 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 सुस्वागतम. विश्वाच्या ओलाव्यात नात्याचं असतं अंकुरण, विश्वाच्या ओलाव्यात नात्याचं असतं अंकुरण, फूड फेस्टिवलमध्ये असते खाऊ या लिमिटेड दामिनी ग्रामसंघ आयोजित भरती प्रमुख अतिथी आपल्याला लाभलेले आहेत. Devina Kamal, associate director, C S R lead, Jubilant Ingrevia limited. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत माननीय Shri Satish Bhat sir, vice president. प्रमुख उपस्थितीत लाभलेल्या अनिताताई मोहिते, डीन भारतीय विद्यापीठ, त्याचबरोबर त्यांच्या सहकारी नीताताई जाधव, सौ तेजस्वीताई काकडे, सरपंच नीरा शिवतक्रार, त्याचबरोबर थोपटे सर ज्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी आपली जागा उपलब्ध करून दिलेली आहे, यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या महोत्सवाचे उद्घाटन संपन्न होत आहे. स्वीडनहून चौदा जणांची टीम या ठिकाणी व्हिजिट. सुस्वागतम, सुस्वागतम. मुख्य अतिथी देवीना कमल, असोसिएट डायरेक्टर. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सतीश भट सर, त्याचबरोबर प्रमुख अतिथी लाभलेल्या अनिता मोहिते, डीन भारतीय विद्यापीठ, तेजस्वीताई काकडे, सरपंच नीरा शिवतक्रार, त्याचबरोबर राजेश भाऊ काकडे, उपसरपंच नीरा शिवतक्रार, या सर्वांचे या महोत्सवामध्ये मनपूर्वक स्वागत. अत स्वागतम, शुभ स्वागतम, आनंद मंगल मंगलम, मम प्रियम भारत भारतम, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आदरणीय हे मेहमान करते मन से सच्ची मूरत हो आप, मन से सच्ची मूरत हो आप, तारीफ करूँ क्या आपकी, तारीफ करूँ क्या आपकी, हमारे महोत्सव की सूरत हो आप, हमारे महोत्सव की सूरत हो आप.
स्वागत. नीरा पंचक्रोशीतून उपस्थित असणारे धार्मिक, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, कृषी, व्यापार क्षेत्रातील विविध पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू यांचे ज्यूबिलंट भारतीया फौंडेशन आणि ज्युबिलंट इनग्रेविया लिमिटेड द्राम दामिनी ग्रामसंघ आयोजित महिला महोत्सव बचत गट यामध्ये सर्वांचे मनपूर्वक आभार. शोभा नाही तेव्हा गेली पंधरा दिवस अथक प्रयत्न करत असणारे आपले आदरणीय ढगे सर या ठिकाणी या महोत्सवाची प्रस्तावना करीत आहेत.
Thank you ma'am. Jubilant Ingrevia Limited, Nira आणि दामिनी ग्रामसंघ आयोजित या भव्य बचत गट महोत्सवाने आपले सर्वांचे स्वागत आहे. मी कार्यक्रमाची प्रस्तावना सांगण्यापूर्वी आमच्या टीमची जरा ओळख करून देईल, ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र प्रयत्न केलेत. तनुजा मॅडम ज्या आता अँकरिंग करतायत, राधा माने, संगीता जगताप, सविता दुर्वे, अर्चना रासकर, मीनाक्षी बारेलाव, स्वाती काकडे, निकिता महामुनी, आमची सायली प्रज्ञा, या सगळ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो की खूप छान पद्धतीने आपण हा कार्यक्रम सजवलेला आहे. ज्युबिलंट भारतीय फाउंडेशन दोन हजार सातपासनं आपल्या नीरा निंबूत परिसरामध्ये सामाजिक कार्य करते आहे. त्याच कार्यक्रमामध्ये हा एक भाग आहे आमचा महिला सबलीकरण. त्याच्या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग महिलांना देत असतो आणि त्याच्यातून उद्योग घडावा अशी आमची अपेक्षा असते. त्याचाच आज परिणाम आहे, काही महिलांनी आपले व्यवसाय स्थापन केलेले आहे. त्या व्यवसायाचा आज स्टॉल आपण भरवतो. उद्देश हाच असतो की त्यांना आजच्या दिवसाची मार्केटिंग तर मिळेलच, पण इथूनच पुढं असा एखादा क्ल्यू त्यांना मिळतो की त्यांची मार्केटिंग वाढेल आणि बिझनेस त्यांचा डेव्हलप होईल. काही उदाहरणं पण आपल्याकडे आहे, स्वाती काकडे वगैरे. जास्त वेळ न करता तुमचे सगळ्यांचे ह्या ठिकाणी तुमचे सगळ्यांचे ह्या ठिकाणी मी welcome करतो आणि कार्यक्रमाची पुढची दिशा सांगण्यासाठी तनुजा मॅम यांना आमंत्रित.
आपल्या महिलांनी जे जे वस्तू, जे जे पदार्थ बनवलेले आहेत तर ते सगळं एकत्र करून त्या बास्केटमधून त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. हा हा सन्मान होत आहे तुमच्या तक्रार त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आदरणीय भट साहेबांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. महोत्सवासाठी प्रमुख उपस्थिती लाभलेल्या अनिताताई मोहिते यांचा या ठिकाणी डीन भारतीय विद्यापीठ पुणे त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. आदरणीय सतीश भट सर त्यांचा सन्मान करीत आहेत.
निंबूच्या सरपंच आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले C S R head Devini Kamal madam, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र भटसाहेब, उपस्थित असलेले या गावचे अत्यंत म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की कारभार करत असताना चिकित्सक कारभार करणारे आमचे भगिनी तेजस्वी काकडे, निंबूत ग्रामपंचायतचे सरपंच ताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले नीताताई जाधव, भारतीय विद्यापीठाचे डीन जाधव मॅडम, मोहिते मॅडम, व्यासपीठावर उपस्थित जाधव मॅडम, बँक ऑफ बडोदाचे अधिकारी, त्याचबरोबर समोर बसलेले गोगरे साहेब असतील, राघव साहेब असतील, परत सावळ सावळा साहेब असतील, कोपरकर साहेब असतील, राघव साहेब असतील, या सगळ्यांचं खरं तर मनापासून कौतुक करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले युनियनचे अध्यक्ष सुरेशजी कोळे असेल, प्रज्ञा असेल आणि सगळेच ग्रामसंघाचे पदाधिकारी, एखादं नाव राहून गेलो तर माझ्यावर वावटळ उठल, या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. And specially to you guys, very warm welcome to you. I really appreciate your effort. I just came to know that you are studying social science. On behalf of Nira Shivtankar people and Nira Shivtankar Gram Panchayat, I really, from the bottom of my heart, we welcome you to Nira and I hope you enjoy this very glittering and glamorous function. या ठिकाणी उपस्थित असलेले सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, मला वाटतं हे दुसरं वर्ष असेल ना अजय, हे चौथं वर्ष आणि हे खूप सुंदर असा कार्यक्रम सी एस आरच्या ऍक्टिव्हिटीमधून घेतला. मॅडम, तुमचंही मनापासून we welcome you to Nira because we'll need you in future. C S R activity के बारे में कल हमारे यहाँ पे कलेक्टर साहब आए थे कल शाम को, मैंने भट्ट साहब को भी इन्फॉर्म किया था. उन्होंने एक छोटा सा प्रोजेक्ट सी एस आर activity के बारे में डिस्कस कर रहे थे हमारे साथ, नीरा नीरा शिवतांकर के ग्राम पंचायत के बारे में, regarding the sewage treatment plant, which is my dream project. तो उसके बारे में आपसे कभी अगर फुर्सत मिले, विद ड्यू रिस्पेक्ट भट्ट साहब के परमिशन से, तो कभी मिलने का मौका मौका मिले तो आपके साथ वो डिस्कस करेंगे और आपके साथ वो आ, मतलब इतना बढ़िया प्रोजेक्ट है वो sewage treatment plant. It's a give and take relation. If you fire that project, it will be very nice for Nira. तो हम लोग कभी मिलेंगे, कभी आपको उसके बारे में डिटेल में समझाएंगे. तो वंस अगेन यहाँ पे सब लोग आए, या ठिकाणी सगळे आले, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो, खास करून या सगळ्या बचत गटांच्या महिलांचं की खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी डिसिप्लिन.
यानंतर आपल्या प्रमुख उपस्थिती असलेल्या अनिता मोहिते, डीन.
नीरा ग्रामपंचायत ग्रामस्थांचे मी खूप खूप आभार मानतीये. ज्यूबिलंट भारती फौंडेशन आणि उमेद अभियान दामिनी ग्राम संघ आयोजित भव्य महिला बचत गट महोत्सवाचं हे चौथं वर्ष आहे आणि मला आनंद होतोय की हे सांगण्यासाठी की माझं हे दुसरं वर्ष आहे. मी दुसऱ्यांदा निर्यात येते आणि ज्युबिलंट भारती फाउंडेशनचं काम अप्रतिम आहे. किती काय बोलावं याच्यासाठी शब्द कमी पडतात, पण महिलांना जे त्यांनी एम्पॉवर केलंय, महिला सबलीकरण काय असतं तर ज्युबिलंट भारती फाउंडेशनचं एक उदाहरण मोठं आपल्यासमोर आहे. या एरिया म्हणजे या एरियामध्ये खरी तर अन्नपूर्णा आहे, प्रत्येक एक स्टॉलची महिला ही अन्नपूर्णा आहे. सर, तुम्ही ह्या महिलांना इतकी मोठी संधी देत आहेत आणि महिलांचं सबलीकरण खऱ्या अर्थानं काय आहे हे बघायचं असेल तर नक्कीच ज्युबिलंट भारती फौंडेशन, महिला बचत गट आणि प्रत्येक महिलेचं इथं खूप खूप कौतुक आणि मला अभिमान वाटतोय की मी अशा कार्यक्रमाला वारंवार येते. Thank you very much sir for inviting.
सभी को मेरा नमस्कार. पहले तो मैं माफ़ी चाहूँगी, मुझे मराठी नहीं आती, पर हिंदी मराठी एक ही लिपि की है, तो मुझे लगता है कि मैं अपनी बात कह पाऊँगी. सबसे पहले आ, मैं आप सबका स्वागत करना चाहती हूँ इस भव्य समारोह में और अपने आप को भी एक प्रिविलेज समझती हूँ कि मुझे इस भव्य समारोह में आने का मौका मिला. सो मेरे आदरणीय अतिथिगण और प्रिय बंधु, जुबिलेंट के रिप्रेजेंटेटिव, आप सबका यहाँ पर बहुत बहुत स्वागत है. अब हम बात करते हैं इस प्रोग्राम की धुरी का. ये जैसे अभी मैडम कह के गई हैं, महिला सशक्तिकरण, विमेन एम्पावरमेंट, तो ये प्रोग्राम उसका प्रतीक है. हमारे भारत की आधी आबादी महिलाएं रिप्रेजेंट करती हैं, मगर जी डी पी में उनका सहयोग केवल अठारह परसेंट है. दो हज़ार सैतालीस टू ज़ीरो फोर सेवन का जो मैंडेट है नीति आयोग का, हमें अपनी इकोनॉमी को तीस ट्रिलियन ले जाना है. तीस ट्रिलियन मुझे लगता है दस खरब के बराबर होगा.
दस खरब ले जाना है, तो इसमें एक एक व्यक्ति की भूमिका महत्वपूर्ण है। तो जितनी भी महिलाओं ने यहाँ पर स्टॉल लगाया है, छोटे-छोटे लघु उद्योग कुटीर लगाए हैं, उनको और मेहनत करनी है, स्वरोजगार को और आगे बढ़ाना है और जी डी पी को अठारह परसेंट से लेकर के पच्चीस परसेंट तक तो लेके जाना है अगले तीन सालों में। क्योंकि जब एक महिला अपने घर के लिए या अपनी इकॉनमी के लिए काम करती है तो उसका जो इन्फ्लुएंस होता है, प्रभाव होता है, वो एक एक व्यक्ति जो परिवार का है उसके ऊपर होता है। आने वाली जनरेशन को अच्छी एजुकेशन मिलती है, हेल्थ अच्छी होती है और अपने आप उस परिवार की वैल्यू बढ़ जाती है। तो आशा करती हूँ आप सभी लोग इसी तरह से जी डी पी में अपना सहयोग करते रहेंगे और ज्यूबिलंट भारतीया फौंडेशन और जुबिलेंट इंग्रेविया आपका सपोर्ट करती रहेगी। धन्यवाद।
Hello, everybody. Uh, we are a group of students from Sweden who have participated in the Sweden-India project by Lakshmi Kumar. We are very honored to be here today. Uh, we have been uh, uh, privileged to visit this organization and uh, uh, places around. Uh, we saw an amazing farm who uh, who really inspired us by the way to uh, grow the crops uh, with an organic holistic view of their farm. And I saw a preschool who uh, they helped. They helped them to grow in the education of the children and uh, be able to give the children purified water, who is so important for them. Uh, we are very blessed to be here today, and we want to really like to thank you for your amazing work you do for this community. Thank you.
या महोत्सवासाठी शुभेच्छा द्याव्यात.
लेकर मंडळी, प्रथमतः जुबिलंट कंपनीच्या वतीने हा जो कार्यक्रम अरेंज केलेला आहे त्याबद्दल जुबिलंट कंपनीचे मी आभार मानतो. आणि आता बघितलं जे आता बचत गट जे आहेत ते बहुतांश सगळे आपल्या पंचक्रोशीतीलच आहेत, त्यामुळे त्यांना कंपनी जे प्रोत्साहन देते ही निश्चित चांगली गोष्ट आहे.
आता मंचावर आमचे सरपंच, उपसरपंच ते थोडं वर असल्यामुळं मी मुद्दामून मी खालती बसलो, कारण मी काय राजकारणी माणूस नाही आहे, कारण मला काय कुठली पार्टी नाही ना कुठला पक्ष नाही. सामाजिक काम करणारा मी व्यक्ती आहे. शुभेच्छा फक्त देण्यासाठी खरं म्हणजे मी फक्त उभा आहे. दिल्लीवरनं काही मॅडमसुद्धा आलेले आहेत, त्या मॅडमचं सुद्धा मी स्वागत करतो. आमचा अजय ढगे त्यांनी काल मला फोन केला होता, त्यामुळं त्याच्या आग्रहास्तव खरं म्हणजे मी इथं आलो आणि अजयने मला सांगितलं होतं की दिल्लीवरनं खास आपले अधिकारी येणार आहेत, त्यामुळं शब्द मोडणं काय मला उचित वाटत नव्हतं. बाकीच्या गोष्टी मला वाटते आमचा राजेश मराठीत आणि इंग्लिशमध्ये सुद्धा बोललाय. आता इंग्लिश मला सुद्धा बोलता येतं, पण आता पंचेचाळीस वर्षाचा गॅप पडल्यामुळं मला वाटते राजेश तुझ्या एवढं काय मला जमणार नाही, पण मराठीत फक्त दोन शब्द मी कंपनीला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने तुम्ही नेरेकरांच्यावर, नेराच्या पंचक्रोशीतील लोकांच्यावर, उदाहरणार्थ आपले स्टॉल जे आता काढले त्यांच्यावर ज्या पद्धतीने तुम्ही लक्ष देत आहे की जी निश्चित चांगली गोष्ट आहे. तसं कंपनीने आमच्या नेरा ते ज्या परिसरातली जी काही मुलं आमची जी कामाला आहेत त्यांच्यावर सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण सध्या मला वाटते तुम्ही तुमच्या कानावर आलंच असेल की सध्या कंपनीचं आणि आमच्या युनियनचं काय थोडंसं बिनसले असं म्हणायला काही हरकत नाही. शेवटी मॅडम मी तुम्हाला फक्त एवढं सांगेन की निश्चित कंपनीच्या मागे शंभर टक्के आम्ही उभा राहू, कंपनी आम्हाला पाहिजे, पण त्याच्याबरोबर आमच्या नेरा आणि आमच्या पंचक्रोशीतील कुठल्याही मुलाला धक्का लागता कामा नये हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. कंपनीला सर्व पदाधिकाऱ्यांना आजचा जो कार्यक्रम त्यांनी जो आयोजित आयोजित केलेला आहे तसा दरवर्षी त्यांनी आयोजित करावं. आमचे दोन्ही सरपंच उपसरपंच जिथं आहेत त्यांचं निश्चित सहकार्य कायम राहील.
ये जो महिला बचत गट का उत्सव है, ये सबसे पहले हमारा जो जे बी एस स्कूल में होता था, तब उधर जगह कम होता था, तो इसीलिए हमने इसको इधर ट्रांसफ़र किया. अभी पिछले चार साल से हो रहा है और ये हर साल इसका जो अटेंडीज है उनका नंबर भी बढ़ते जा रहा है. ये देख के बहुत खुश होता है कि आगे हम और इसको अच्छा करने वाले हैं. और जो हमारे सी एस आर के हेड बता रहे थे कि पचास परसेंट लोग इंडिया में फीमेल है, लेडीज लोग हैं, उनका कंट्रीब्यूशन आना चाहिए भाई करके. लेकिन मैडम, ये बोलना हमको अच्छा लगता है कि जो नीरा का जो फैक्ट्री है, जो दो विलेज के बीच में है, नीरा और निम्बूट, दोनों का सरपंच लेडीज है. सबलीकरण हमने पंचायत से चालू कर चुके हैं ऑलरेडी, तो ये बोलने में हमको बहुत खुश होता है. और जो जुबिलेंट कंपनी है, मतलब ये एक बिजनेस कंपनी है, लेकिन इसका मतलब ये नहीं है कि हम जो भी कमाते हैं वो हम ये सोचते हैं कि उसका थोड़ा बहुत भाग फिर से समाज में आना चाहिए भाई करके. Whatever profit we get, our intention is to give it back to the society. That is what we think and this is why we are organizing this one. So we have to empower the people over here and ensure that they will also be a part of our growing economy. अभी हमारा जो ये सी एस आर का अलग अलग हम लोग कार्यक्रम करते हैं कि हमारा पास एक है मोबाइल जो हॉस्पिटल, मतलब ये जो सुबह सुबह ये जो मोबाइल हॉस्पिटल है हर विलेज में जाता है और उधर जितना भी लोग हैं पेशेंट से उनका टेक केयर करता है. और हमारा मैडम इधर ही है, नीरा के ही है, वो उनका साथ जाती है और हमारा डॉक्टर भी जाता है. मतलब पेशेंट डॉक्टर के पास आने के जरिए डॉक्टर पेशेंट के पास जाता है हमारा नीरा का जो ये सी एस आर का माध्यम से. और आज तक करीब अठारह हजार पेशेंट्स को हम लोगों ने ट्रीट किया है ये इसका मुताबिक. और दूसरा है कि हम लोग हमारा फैक्ट्री का अंदर एक नया स्कीम लेके आए हैं सर्ज करके, मतलब जो भी फैक्ट्री का अंदर होता है उसको हम सोचते हैं कि डिजिटल होना चाहिए. मतलब आज का तारीख में आप सोचा होगा कि डिजिटल माध्यम से ग्रो होते जा रहा है. India is the base for digital economy and digital thing, right? So it is happening inside our factory and outside also in the school. We have bought a edu edu app करके लेके आ चुके हैं हम लोग, एडु ऐप. तो वो क्या करता है, मतलब every student it measures his positive and negative and it indicates how we should be grown. मतलब the apps will guide the teacher and the parents how we should be groomed in the future. So it's the best thing. मतलब जो ऐप क्या काम करता है, अगर मेरा बेटे का क्या अच्छा है क्या बुरा है वो पहले बता देता है. इससे अच्छा कुछ चीज़ नहीं होगा.
और हमारा दूसरा चीज़ है कि फार्म ब्रिज, मतलब ये जो जगह है फार्मर से भरा हुआ है, मतलब इधर कृषि का लोग बहुत है, उनके लिए हमारा फार्म ब्रिज करके मतलब अलग अलग तरीके से कैसा हम लोग उनको हेल्प कर सकते हैं वो हम लोग दिखा सकते हैं, उनको हेल्प कर सकते हैं। दूसरा है हेल्पी एच पी हेवलेट पैकर्ड, उनका साथ हमारा टाइप हो चुका है। हमारा पास एक मोबाइल एक कंप्यूटर का है, मतलब इसका अंदर हमारा लैपटॉप रखा है, करीब एक सौ बीस लैपटॉप है। वो अलग अलग गांव में जाके, अलग अलग स्कूल में जाके बच्चों को कंप्यूटर का शिक्षण देता है। मतलब we make them fit for future, for future education and future employment also. और दूसरा है इसका मुस्कान, मुस्कान का एक ये है कि we give fellowship of Muskan. इसमें ऑलमोस्ट अभी बारह लोग हैं हमारे पास, they are the qualified people, उनका एजुकेशन हो चुका है, वो आके स्कूल में the contemporary चीज़ कैसा ग्रो हो रहा है वो सिखाता है। मतलब ये मैं चीज़ क्यों बता रहा हूँ, ये मैं मतलब ऐड नहीं कर रहा हूँ, मार्केटिंग नहीं कर रहा हूँ। मतलब जो एक विलेज में, जो नीरा में, निम्बूट में जो फैक्ट्री खड़े हैं, वो उसका मतलब ओनली बिजनेस नहीं है, प्रॉफिट नहीं है। मतलब ये बिजनेस करे नहीं करे, हम सी एस आर में पैसे डालेंगे और इसका इम्प्रूवमेंट होते रहेगा। और इसको हमारा पूर्ण सहकार आप लोगों से मांगता है। मतलब अगर फैक्ट्री और ग्रो होना चाहिए, फैक्ट्री इंप्रूव होना चाहिए, इधर नया नया प्रोडक्ट आना चाहिए, लोगों को नौकरी मिलना चाहिए, तो इसमें पूरा आपका सहकार चाहिए। क्योंकि जब नया प्रोडक्ट आएगा, नया आएगा, नया बिजनेस बढ़ेगा तब, क्योंकि ये फैक्ट्री आके अभी करीब सिक्सटी थ्री इयर्स हो चुका है। This factory is of sixty three years old and इसमें क्या हो रहा है कि अभी नया प्रोडक्ट नहीं आएगा तो नया नहीं होगा। इसलिए आपसे हमारा रिक्वेस्ट है कि हमको आपका सहकार पॉलिटिकली, सोशली बहुत ही ज़रूरी है, आप देना चाहिए। And I am really glad for the students from Sweden who came all the way from Sweden to learn something over here, and you identify that this is the place. I don't know how much people you know. We have got a saying, Atithi Devo Bhava. You might have heard it. You have heard this one, Atithi Devo Bhava? No, okay, I will explain it. This is the, it is basically from Sanskrit. Yes, Sanskrit verses, it says, whoever comes as guest, they are equal to God. You should treat the guest as God. That is what it says, and you can feel this one wherever you go in India. It's not only Nira. But if you come to Nira, that is a great thing, because Nira is a very progressive place. You might have seen here, when you walk through this road, you may feel you are in a Pune, Pune big city, right? This is all because of This Sarpanch and the Upasarpanch of this place, they have groomed it like that way. And I'm sure, I don't know how many, how long you'll be here. How long you'll be here? Two more years. Three months. Okay, fine. Three months may be a very short period. If you stay more time, or when you go back to Sweden, after some project, maybe five years later, you again come to India, please do come to Nira and see the growth over here. I wish that a success for you people also, and you come back over here and see the grow, growth of this place again. Thanks a lot. Jai Hind, Jai Ma.
महिला बचत गट महोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यासाठी आपल्या विनंतीला मान देऊन आलेले खास दिल्लीहून देवीना कमल मॅम, आपल्या नीरा पंचक्रोशीत नीरा पंचक्रोशीतले सरपंच तेजस्वीताई काकडे, उपसरपंच राजेश भाऊ काकडे, सरपंच निंबूत काळे मॅडम, तसेच सर्व उपस्थित मान्यवर यांचं मी यांचं मी आभार मानते. ज्युबिलंटचे सर्व पदाधिकारी, युनियनचे सर्व त्यांना आपल्याला व्हिजिट करायचे आणि भेट द्यायला स्टॉलला नक्की विसरू नका. धन्यवाद.